आज मी तुम्हाला एक दत्तपुराणामधली गोष्ट सांगते. विष्णुदत्त नावाचा एक ब्राह्मण आचारधर्माचे अत्यंत काटेकोर पालन करणारा होता. तो आपल्या पत्नीसह राहत होता आणि त्याच्या घरासमोर एक पिंपळाचं झाड होतं. तो रोज मध्यान्हाच्या वेळी वैष्णदेव केल्यानंतर त्या अश्वत्थाच्या मुळाशी भूतबळी ठेवायचा. विष्णुदत्ताची पद्धत होती आणि त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस राहत होता आणि विष्णुदत्ताने ठेवलेला भूतबळी भक्षण करून तो संतुष्ट होत असे. एके दिवशी विष्णुदत्त ब्राह्मण भूतबळी ठेवण्यासाठी आलेला असताना तो ब्रह्मराक्षस एकदम प्रकट झाला. त्याचे विक्राळ रूप पाहून विष्णुदत्ताने दत्त महाराजांचा धावा करायला सुरुवात केली. विष्णुदत्त भ्याला आहे हे समजून ब्रह्मराक्षस म्हणाला, भिवू नकोस, रोज तू जे ठेवीत असलेली बळी ते अन्न खाऊन मी संतुष्ट झालो आहे, तेव्हा जे मनात असेल ते तू मला माग. विष्णुदत्त मनात विचार करू लागतो की हा वर देण्यास सिद्ध झाला आहे, पण काय मागावे? घरदार की संपत्ती, संतती की अन्य काही? मनात बराच वेळ विचार करून त्याला काही कळत नव्हतं. मग तो आत जाऊन पत्नीला सर्व वृत्त कथन करतो आणि म्हणतो की मी काय मागू? ती पत्नी अत्यंत हुशार होती. ती म्हणते, तुम्ही काही मागू नका, तुम्ही सांगा की श्री दत्ताची भेटी करा. ऐशा वरा मागावे, एकदा का दत्तात्रयांची भेट झाली की सर्व संपदा आपोआप आपल्या मागे येईल, हेच योग्य आहे असे ठरवून विष्णुदत्त बाहेर येतो आणि तो त्यांना म्हणतो की मला काही द्यायची इच्छा असेल तर दत्तभेट घडवून द्या. यावर तो ब्रह्मराक्षस म्हणतो की वास्तविक त्याचे नावसुद्धा आमचा थरकाप उडवते, पण मी कबूल करतो की तुला भेट घडवून देईल. एकदा एका मद्याच्या दुकानात एक अत्यंत गलिच्छ असा माणूस आलेला पाहून ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारू लागतो. ब्रह्मराक्षस, तुझे दैवत त्या मद्याच्या दुकानात आहे, तेव्हा त्वरा करा. विष्णुदत्त ब्राह्मण घाईघाईने तेथे जातो खरा, पण त्या मनुष्याला पाहून त्याच्या मनात संशय उत्पन्न होतो की हे दुर्गंधी येणारे आणि मलिन अवस्थेतील दत्तात्रय कसे असतील? आधीच जातीचा भूत, त्यास काय ठाव दत्त, लोक हसतील निश्चित, पाय धरिता मद्यपाचे, असा विचार मनात येताच तो मनुष्य गुप्त होतो. तो गुप्त होताच मात्र विष्णुदत्ताला पश्चाताप होतो. आता घरी जाताच पत्नी काय म्हणेल हा विचार करीत करीत तो घरी जातो. परत घरी येताच त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताची चांगलीच हजेरी घेतली आणि म्हणतो की माझ्यावर विश्वास ठेव. काही दिवसांनी एकदा स्मशानात दत्त महाराज कावळ्या कुत्र्यांबरोबर खेळत होते.
ते जाणून त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताला परत हाक मारली आणि म्हणतो, शीघ्र जाऊन पाय धरावेत. यावेळी विष्णुदत्त ब्राह्मण स्मशानात पोहोचताच दत्त महाराजांची त्याच्यावर मोठी हाडे फेकून मारण्यास सुरुवात केली. त्या माराच्या भयाने विष्णुदत्त पळाला आणि घरी आला. ब्रह्मराक्षस घरी विष्णुदत्त येताच त्याला म्हणाला, या देहाला भुलून तू पळ काढलास. अरे या नाशिवंत देहाची काय म्हणून ममता घ्यावीस? आता यापुढे शेवटचा प्रयत्न मी करेल, अन्यथा तुझ्या नशिबी दत्तदर्शन नाही असे समजावे. पुन्हा एकदा स्मशानात दत्त महाराज आलेले पाहून ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारतात, विप्रा, ह्यावेळेस मात्र धीर धरून परमात्म्याचे पाय धरावेत आणि जर त्यांनी काय हवे आहे असे विचारल्यास दर्श श्राद्धाला आपण ब्राह्मण म्हणून यावे असे आमंत्रण द्यावे. विष्णुदत्त स्मशानात जाऊन पाहतो तर खरोखर असाच एक मनुष्य बसून काही खाद्य कावळ्या कुत्र्यांना वाटून देत होता. त्वरेने विष्णुदत्ताने धाव घेतली आणि प्रतिकार वा माराला न जुमानता पाय धरले. तो मनुष्य म्हणाला, अरे माझे पाय का धरतोस? मी धर्माधर्म विवर्जित आहे. विष्णुदत्त हसून म्हणतो की तू परमात्मा आहेस, तुला कसला धर्म वा अधर्म? तेव्हा दत्त महाराज हसले आणि त्यांनी आपले स्वरूप दाखविले. तात्काळ तिथे स्मशानाऐवजी योगभूमी दिसू लागली. कुत्रे वेदरूपात प्रगट झाले आणि ते कावळे म्हणजे सर्व शास्त्रे होती. दत्त महाराजांनी विचारताच विष्णुदत्त ब्राह्मणाने त्यांना श्राद्धाचे निमंत्रण दिले. मात्र दत्त महाराजांनी एक अट घातली की जर पंक्तियोग्य ब्राह्मण असतील तरच मी भोजन करेल. यावर तसे ब्राह्मण येतील असे म्हणून विष्णुदत्त घरी आला. झालेला सर्व प्रकार त्याने ब्रह्मराक्षस व आपल्या पत्नीस सांगितला. ती अत्यंत आनंदित होऊन स्वयंपाकास लागली. ब्रह्मराक्षस म्हणाला की तुझा कार्यभाग जरी झाला असला तरी माझे अगत्याचे स्मरण ठेव. मध्यान्हकाळी दत्त महाराज आले. त्यांचे स्वरूप पाहून विष्णुदत्ताचे भान हरपून गेले. त्यांची अवस्था पाहून पत्नी पुढे आली आणि तिने त्यांना आसन दिले. दत्त महाराज म्हणाले, दर्श श्राद्ध आहे तेव्हा तीन ब्राह्मण पाहिजे. विष्णुदत्त लगेच बाहेर येऊन त्या ब्रह्मराक्षसाला विचारू लागला की आता कोणाला बोलवावे? यावर ब्रह्मराक्षस उत्तरला, अरे ब्राह्मणा, अग्नी आणि आदित्य हे दोघे यांच्यासाठी योग्य आहे. तेव्हा विष्णुदत्ताच्या पत्नीने दोघांना आमंत्रित केले. हे अग्निदेवा, अत्रिसूत वाट पाहत आहे, तेव्हा भोजनास सत्वर यावे. त्याचबरोबर बाहेर येऊन सूर्याला वंदन करून ती म्हणाली, हे कश्यपनंदना, दत्तात्रय वाट पाहत आहे, तेव्हा भोजनास यावे.
ना मच्छिंद्रादिजती तुम्हीच ना.